नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र एकदम सुंदर अशी नवीन डिझाईनचं बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ती मीडियम गोल्डन आणि सोनेरी आणि काळे मणी मिक्स, हे बघा असे ववलेले आहेत मी. त्यानंतर स्क्रू, मंगळसूत्राचे वाटे आणि 4 मोठे मणी घेतलेले आहेत. हे बघा आता मी इथे डबल पदर घेतलेला आहे. त्यानंतर छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे आणि स्क्रू नंतर इथे मी एक बारीक काळा मणी, त्याच्यानंतर सोनेरी कलरचा मणी, त्यानंतर काळा मणी, सोनेरी काळा, असे काळे 9 मणी ववलेले आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी. त्यानंतर मीडियम गोल्डन, 2 काळे, मीडियम गोल्डन, 5 काळे मणी, गोल्डन मीडियम, 2 काळे मणी आणि मीडियम गोल्डन. हे बघा अशा पद्धतीने हे मणी टाकलेले आहेत मी. त्यानंतर परत 9 सोनेरी आणि काळे मणी टाकायचे आहे ती बारीक. त्यानंतर परत एक गोल्डन, काळे 5, त्यानंतर मीडियम गोल्डन आणि 2 साईडने काळे आणि गोल्डन मणी. आता हे बघा, हे काळे मण्यांचे मी 3 बॉक्स बनवलेले आहेत. तर आता इथे वाटी टाकायची आहे, मोठा मणी, त्यानंतर वाटी. आता इथे वाटी तुम्ही तुमच्या पसंतीनुसार टाकायची आहेत. माझ्याकडे खूप साऱ्या ह्या वाट्या आहेत, एक डब्बा मोठा भरलेला, त्याच्यामुळे मी ह्याच यूज करते. आणि डिझाईन तुम्ही हे बघा, मी प्रत्येक ह्याच्यात डिझाईन एकदम छान आणि सुंदर पद्धतीच्या वेगवेगळ्या बनवल्या आहेत प्रत्येक वेळी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिथे वाटी टाकायची आहे. त्यानंतर बारीक मणी काळा आणि मध्ये मोठा काळा आणि हे बघा साईडने बारीक. त्यानंतर मोठा मणी टाकायचा आहे, वाटी आणि साईडने परत एक मोठा मणी. आता वाटीनंतर ह्या साईडला हे काळे मणी आलेले आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला ह्या साईडला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 9 छोटे काळे मणी, काळे मणी, त्यानंतर परत 9 छोटे काळे मणी टाकायचे आहेत. यानंतर परत काळे मणी, त्यानंतर सोनेरी आणि काळे मणी. लास्टला आपल्याला टाकायचं आहे स्क्रू आणि त्यानंतर एक छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे. हा बघा, इथे मी सोनेरी कलरचा टाकलेला आहे, म्हणजे जो आपल्याकडे असेल तो छोटा साईजचा. हे बघा, आता इथे मी 1, 2 आणि 3 बॉक्स बनवलेले आहेत काळ्या मण्यांचे. आणि हे सोनेरी गोल्डन ते पण सोनेरी आणि काळे हे पण 3 झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे बघा, सोन्याचे खूप कमी मणी असतील तरीसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मंगळसूत्र बनवता येतं आणि छान वाटतं. हे बघा, काळे मणी आणि सोनेरी काळे मणी अशा पद्धतीने. तर आता इथे आपल्याला मी ती टेपपट्टी लावली होती ती काढून टाकलेली आहे आणि आता हे मणी पुढे ढकलून आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची आहे. तर इथे आता डबल पदर आहे, त्याच्यामुळे गाठ पण छोटी येते. तर 4-5 गाठी आपल्याला व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं ढकलून बघायचं, गाठ मारून झालं का असं. कधी कधी काय होतं, गाठ मारली तरीसुद्धा स्क्रू पुढे निघून येतो. स्क्रूचा जो होल असतो तो मोठा असल्यावर तसं होतं, त्याच्यामुळे आधीच आपण चेक करून बघायचं, नाहीतर मग धागा कापल्यानंतर केलं तर स्क्रू बाहेर निघून येईल आणि मग परत प्रॉब्लेम होतो, परत आपल्याला डबल मेहनत होते. आणि उरलेला धागा आता आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सुंदर असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर हे जे मणी ववण्यासाठी जी सुई असते ती ज्वेलरीची सुई बोलायची आणि ती आपल्याला स्टोअरमध्ये, लेडीज स्टोअरमध्ये जिथे फॉल अस्तर किंवा असे मणी भेटतात तिथे सुया असतात. तर त्यांना बोलायचं तुम्ही की ज्वेलरीची सुई द्या, म्हणजे आपल्या हात शिलाईची जी सुई असते ना त्याच्यापेक्षा पातळ असते आणि लांब असते. त्यांना बोललं की ते बरोबर देतात. आणि ववण्यासाठी मी जो धागा वापरते ना तो नायलॉनचा धागा आहे, काळा असा बंडल येतो 10-20 रुपयाला. तर हे बघा, अशा पद्धतीचा धागा असतो.
आणि हा खूप म्हणजे चांगला असतो, तुटत नाही असं. तर अशा पद्धतीचा. आणि कॉटनचा घेतला तर तो तुटतो, त्याच्यामुळे असं नायलॉनचा घ्यायचं कधी पण. व्हाईट पण असतो त्याच्यामध्ये आणि काळा पण असतो. जो तुम्हाला आवडेल तसं तुम्ही बोलायचं की नायलॉनचा धागा मंगळसूत्र व्हायला, अशा पद्धतीने ते देतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.